नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय sandhya live. daund तालुक्यातील कडेठाण येथे दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या बिबट्याच्या हल्ल्यात लताबाई बबन धावडे या महिलेचा मृत्यू झाला होता. बिबट्याच्या नावावर खपवलेला महिलेचा खून तब्बल तीन महिन्यानंतर यवत पोलिसांनी व नागपूरच्या प्रयोगशाळेने अत्यंत सखोल तपासात उघड केलाय, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक बापूराव दडस यांनी दैनिक संध्याचे प्रतिनिधी संजय सोनवणे यांना दिली आहे. अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या महिलेचा तपास करत असताना कोणत्याही वन्य प्राण्याने हल्ला करून मृत्यू झालेला नसल्याचा प्रादेशिक न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा नागपूर याचा अहवाल प्राप्त झाला होता. त्याच अनुषंगाने सखोल तपास करून आरोपी सतीलाल वाल्मिक मोरे व अनिल पोपट धावडे यांनी आपणा संगत मताने लता बबन धावडे यांना अनैतिक संबंधातून जीवे ठार मारण्याचा कट रचून तिचे तोंड व डोके दगडाने ठेचून तिला जीवे ठार केल्याचं निष्पन्न झालंय. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, उप अधीक्षक बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण देशमुख व पोलीस निरीक्षक सलीम शेख यांनी पोलीस ठाण्याचे स्थानिक गुन्हे शाखेचे गुरुनाथ गायकवाड, अक्षय यादव, संदीप देवकर, विकास कापरे, महेंद्र चांदणे, महेंद्र फनसे, भानुदास बंडकर, हिरालाला खोमने या पथकाच्या मार्फत तपासाची सूत्र हाती घेतली होती. पोलिसांनी सोमवारी महिलेचा पुतण्या अनिल धावडे व गडी सतीलाल यास चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. आरोपींकडे केलेल्या सखोल तपासात महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला नसल्याचं समोर आलंय. आरोपींनी उसाच्या शेतात तोंड दाबून दगडाने ठेचून खून केल्याचा प्रकार उघड झालाय. पोलिसांनी दोन्ही आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे.
तर daund तालुक्यातील कडेठाण या गावामध्ये सात डिसेंबर या दिवशी लता बबन धावडे नावाच्या महिलेचा एक मृतदेह आढळून आला होता आणि त्याच्यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करून त्याचा तपास पोलिसांनी करायला सुरुवात केली. प्रथमदर्शनी आम्हाला असं जाणवलं की त्या ठिकाणी त्या महिलेला जे तोंडावरती जे जखमा होत्या त्या जखमा बिबट्यानं केल्या असतील असा संशय हे त्यावेळेसचे फिर्यादी अनिल धावडे यांनी त्यावेळी आम्हाला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं आम्ही तपास केला आणि त्या तपासामध्ये असं जा आम्हाला सापडलं की ही जी महिला आहे ती महिला जिला ॲक्च्युली बिबट्यानं न मारता त्या ठिकाणी तिचा खून झालेला आहे. याच्यामध्ये दोन महिन्यापूर्वी आम्ही रिजनल एफ एस एल Nagpur याच्याकडे ॲनिमल बाईट वगैरे आहे का या अनुषंगानं अहवाल मागितला होता. तो अहवाल निगेटिव्ह आल्यानंतर याच्यामध्ये सखोल चौकशी केली असता याच्यातील संशयित इसम नामे सतीलाल वाल्मिक मोरे, वय तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, हा तिकी तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव असेल तर इथला असून तो आरोपी अनिल धावडे याच्या गोट्यावरती काम करतो आणि हा आरोपी आणि मुख्य आरोपी अनिल धावडे या दोघांनी मिळून या महिलेचा त्या दिवशी खून केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणी या दोन्हीही आरोपींची चौकशी केली असता त्यांनी कबूल केलेलं आहे की त्यांनीच त्या ठिकाणी दगडानं मारून त्या ठिकाणी ओरखाडे तोंडावरती ओढून त्या महिलेचा त्या ठिकाणी खून केलेला आहे. आणि ही या प्रकरणाची चौकशी करणारे आमचे पोलीस उपनिरीक्षक यवत पोलीस स्टेशन सलीम शेख, त्यानंतर पी I Yavat Narayan Deshmukh आणि त्यांची संपूर्ण टीम, ज्याच्यामध्ये पी एस I Kishore Waghaj असतील, ए एस I Phanse असतील, ए एस I Bandgar, हवालदार गायकवाड देवकर, अक्षय यादव, महेंद्र चांदणे, हवालदार विकास कापरे, रामदास जगताप, पोलीस हवालदार गणेश कुतवळ, दत्तात्रय काळे, हिरालाल खुमने, कानिफनाथ पानसरे ही आमची जी टीम आहे या सर्वांनी त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं त्या प्रकरणाचा तपास करून याच्यामधलं सत्य बाहेर आणलेलं आहे. आणि यासाठी मी माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख पुणे ग्रामीण यांच्या वतीनं संपूर्ण यवत पोलीस स्टेशनच्या या तपास टीमचं अभिनंदन करतो. धन्यवाद. या प्रकरणात हत्या अशा प्रकारे केलेली आहे की ती महिला ज्यावेळी दुपारी गवत खुरपणीसाठी शेतामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जो दोन आरोपी आहेत त्या दोघांनी त्या ठिकाणी कट रचला. एक जणानं जो मोरे आहे त्यानं जाऊन त्या ठिकाणी त्या महिलेला एका बाजूला बोलवून घेतलं. तो शेजारचाच आपला पुतण्याचाच घरी काम करणारा व्यक्ती असल्यामुळं त्या महिलेनं त्याच्यासोबत गेले असता उसाच्या दोन शेतांमध्ये असणाऱ्या उसाच्या मध्ये जो बांध असतो त्या ठिकाणी ते तिला त्या ठिकाणी तो घेऊन गेला. त्या ठिकाणी त्यानं तिचं तोंड दाबून तिला बेशुद्ध केलं आणि त्यानंतर मग मुख्य आरोपी त्या ठिकाणी गेला आणि ह्या दोघांनी मिळून त्या ठिकाणी तिला दगडानं त्या ठिकाणी ठेचून त्या ठिकाणी मारलेला आहे. आरोपींना रात्री अटक केलेली आहे आणि सध्या पुढील तपासासाठी पी सी आर घेण्यासाठी आमची टीम जे तपासी अंमलदार ए पी I Sampange आणि त्यांची टीम या ठिकाणी आता दौंड न्यायालयामध्ये गेलेली आहे.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.